नॅब महाराष्ट्रातर्फे डॉक्टर रामचंद्र भालचंद्र शल्य चिकित्सक यांची 101वी स्मृतिदिनाप्रित्यर्थ आदरांजली अर्पण करून नेत्रदानाचा संकल्प करूया. नाशिक जिल्ह्यातील लोकप्रिय ठरलेले व माणूसमित्र श्रद्धेय डॉक्टर रामचंद्र, माजी सिव्हिल सर्जन यांचा 98वा स्मृतिदिन नॅब महाराष्ट्राच्या संकुलात आज अभिवादन सभा संपन्न झाली. प्रारंभी डॉक्टर मुक्तेश्वर मुनशेट्टीवार यांनी डॉक्टर भालचंद्र जिल्हा शल्य चिकित्सक असताना रुग्णांसाठी अहोरात्र काम केले. त्यांचा जन्म 10 जून 1924ला धाराशिव जिल्ह्यात झाला. जिद्द आणि चिकाटीच्या बळावर लाखोहून अधिक रुग्णांवर नेत्र शस्त्रक्रिया आणि उपचार केले. अंधांचे जीवन प्रकाशमय करणाऱ्या या दीपस्तंभाची 101वी स्मृतिदिन म्हणून दरवर्षी 10 जूनला दृष्टीदिन म्हणून महाराष्ट्र शासन साजरा करून नेत्र तपासणी करून सामान्य जनतेमध्ये नेत्रदानाबाबत जनजागृती करण्यात येते. त्यांच्या सेवेचा शासनाने नोंद घेऊन चिरंतन स्मृती जागृत ठेवली आहे, अशा भावना व्यक्त करून प्रत्येकाने आपल्या निधनानंतर नेत्रदान करून दृष्टीबाधितांना प्रकाशमय करावे असा संकल्प करूया असे आवाहन केले आणि स्वतः डोळ्याची निगा राखावी. डॉक्टर रामचंद्र भालचंद्र यांच्या प्रतिमेला दृष्टीबाधित नॅबच्या सहाय्यक अधिकारी नंदा अहिरे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. तर नॅब महाराष्ट्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी जयवीर विरमानी, शाळेच्या मुख्याध्यापिका पूजा भालेराव, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी पुष्पांजली अर्पण करून डॉक्टर भालचंद्र यांना अभिवादन केले.